C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज या हातकणंगले इथं सागर सुवासे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या शिबिरात स्थानिक डॉक्टरांसह विशेषज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती. तपासणीत रक्तदाब, मधुमेह, रक्त तपासणी, ईसीजी, हाडांची तपासणी आणि इतर प्राथमिक आरोग्य तपासणी करण्यात आल्या. शिबिरादरम्यान अनेक नागरिकांना मोफत औषधे व आरोग्यविषयक मार्गदर्शन देण्यात आलं. शरद आरोग्य शिबिराचं उद्घाटन वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, माजी पंचायत समिती सदस्य संतोष माळी, राजाराम कारखाना संचालक अमित साजनकर, विनायक पोद्दार, सुनील घाटगे, सर्जेराव घाटगे, अमित तांबुळे, सागर अकिवाटे, संतोष भोकरे, विश्वजित माने, जहांगीर हजरत उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या वतीनं सागर सुवास यांचा सत्कार वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सागर सुवास यांच्या सामाजिक बांधिलकीतून आयोजित या उपक्रमाचं ग्रामस्थांनी मनपूर्वक स्वागत केलं. कार्यक्रमाचे आयोजन सुचारूपणे पार पाडण्यासाठी स्थानिक स्वयंसेवक Arihant super speciality hospital Jaysingpur, doctor Pratibha a Chougule, Shri Pramod Suwase hospital administration, doctor Ranjit Patil, doctor Trupti Kamble, Sonali Sutar, Dhanashree Suryavanshi, Zubair Mulani या आरोग्य शिबिरामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना घराजवळच मोफत आरोग्य सुविधा मिळाल्यामुळे समाधान व्यक्त करण्यात आलं. सागर सुवास यांनी यापुढे असंच सामाजिक उपक्रम राबवण्याचा मनोदय व्यक्त केला. विनोद चिंगे, कुंभोज.